पंढरपूरच्या आध्यात्मिक नगरीचा महिमा मूर्तिकलेमुळे देशभरात पोहोचलाय. तीर्थक्षेत्र पंढरी नगरीमध्ये विठ्ठल रखुमाई बरोबरच मोठ्या प्रमाणात विविध देवदेवतांच्या दगडी आणि संगमरवरी मूर्ती घडवल्या जात असून येथील मूर्तींना देशभरातून मागणी होत असते. आषाढी वारीची तयारी सहा महिने आधी मूर्तिकार करत असतो. या वारीमध्ये लाखो रुपयांची उलाढाल देखील होते, अशी माहिती मूर्तिकार अक्षय जयसिंग मंडवाले यांनी दिली आहे.
माझं नाव अक्षय जयसिंग मंडवाले. आषाढी वारीची तयारी सध्या जोमाने चालू आहे. जास्त करून विठ्ठल रुक्मिणीच्या मूर्तीची मागणी जास्त आहे. एक फूट नऊ इंचा ते साधारण साडेतीन चार फुटापर्यंत या मूर्तीचं जास्त हे आहे, खप आहे. विठ्ठल रुक्मिणीच्या मूर्ती आषाढी वारीमध्ये साधारण दीडशे ते दोनशे अडीचशेच्या रेंजमध्ये आम्हाला कराव्या लागतात. साधारण नऊ इंच ते साडेतीन चार फुटापर्यंत. ह्याची स्टार्टिंग प्राईस अप्रॉक्सिमेट साडेचार हजारपासून चालू आहे, ते अप टू पन्नास हजार साठ हजार, जसे साईज वाढेल तशी किंमत वाढत जाते. मूर्तीच्या ह्याच्यामध्ये आपली पाचवी पिढी आहे मूर्तीच्या बिझनेसमध्ये. माझे वडील, वडिलांच्या वडिलापासून मूर्तीचा व्यवसाय चालू आहे. आमच्याकडे साधारण आत्ता पस्तीस ते पन्नास वर्कर्स आहेत कामाला. सध्या जोरात काम म्हटलं तर फक्त सध्या आणि विठ्ठल रुक्मिणीचंच काम जोरात चालू आहे. महाराष्ट्र सोडून आपल्या बाहेरच्या राज्यामध्ये तामिळनाडू वगैरे जास्त मूर्त्यांचा, विठ्ठल रुक्मिणीच्या मूर्त्यांची जास्त मागणी आहे. आणि बाहेरच्या कंट्रीमध्ये म्हटलं तर जर्मनी, अमेरिका, मॉरिशस, अजून काय काय कंट्री आहे तिथं आपण मूर्त्या पाठवलेल्या आहेत. साधारणतः वारीमध्ये उलाढाल, स्टार्टिंग उलाढाल म्हणजे फक्त वारीच्या काळामधली तर आपण म्हटलं तर वीस लाख ते चाळीस पन्नास लाखाच्या रेंजमध्ये होते मूर्तीची उलाढाल.
किती दिवस आधी या मूर्ती बनवण्याचं काम चालू होतं
साधारण जानेवारी डिसेंबर महिना, म्हणजे पाच ते सहा महिन्या अगोदर काम चालू करावं लागतं मूर्ती आषाढी वारीसाठी.
आषाढी वारीचं?